ओम साईराम सगळ्यांना. जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि सर्वप्रथम गोकुळ अष्टमीच्या सगळ्यांना माझ्या यूट्यूब परिवाराला खूप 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 शुभेच्छा आहेत. आणि आज गोकुळ अष्टमीचं निमित्त साधून आपण आजपासून आपला हा जो बेसिक कोर्स आहे तो स्टार्ट करणार आहोत. तर बघा, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बऱ्याच मैत्रिणी आहेत, दादा आहेत, त्यांनी सगळ्यांनी बऱ्याचशाच कमेंट केलेल्या आहेत की तुम्ही ताई बेसिकपासून कोर्स घ्या म्हणून. आणि अजूनसुद्धा यावरती कमेंट येत आहेत की तुम्ही कोर्स, म्हणजे मी एका मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ज्यांना कुणाला बेसिकपासून शिकायचं असेल त्यांनी कोर्स टाईप करा. तर अशा खूप साऱ्या कोर्स म्हणून आपल्याकडे कमेंट आलेल्या आहेत आणि त्यांच्याचसाठी आज खूप खुश खबर आहे. गोकुळ अष्टमी आहे आज आणि आज कृष्ण जन्माच्या निमित्ताने म्हणा किंवा हा अवसर साधून म्हणूयात आपण की आजपासून आपण आपला हा बेसिक कोर्स चालू करत आहोत. तर ज्यांना कोणाला कोर्स करायची इच्छा आहे त्यांनी आजपासूनचा हा कोर्स आहे तो जरूर फॉलो करा. कारण बघा की कुठलीही गोष्ट आपला बेस परफेक्ट असेल तर त्याच्यावर आपण कोणत्याही पद्धतीची इमारत बांधू शकतो. हे जसं कन्स्ट्रक्शनमध्ये लागू होतं त्याच पद्धतीने आपल्या रेग्युलरच्या कामांमध्ये किंवा गोष्टींमध्ये सुद्धा हा मंत्र आहे तो लागू पडतो. जर तुमचं बेसिक चांगलं असेल तर तुम्हाला त्याच्यातून कोणतंही पुढचं काम असेल ते तुमचं चांगलंच होणार आहे. आणि याच उद्देशाने मी तुमच्यासाठी हा बेसिक कोर्स घेऊन आलेली आहे. तर ज्यांना पण कोणाला करायची इच्छा आहे, पण ज्यांना हे बघा मी तुम्हाला आत्ताच सांगते की rajarni coachingमधून तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही त्यांचे ॲप आहेत तो डाउनलोड करून घ्या. प्ले स्टोअरला गेलात की तिथून तुम्ही ॲप डाउनलोड करून त्याच्यामध्ये त्यांचे बरेचसेच कोर्सेस आहेत ते तुम्ही घेऊ शकता. तुम्ही स्वतः ते बघून करू शकता. डिपेंड तुमच्यावर आहे की तुम्हाला कुठून घ्यायचं आहे. त्यांची फी तुम्ही पे केलात की तुम्हाला ते कोर्स अवेलेबल करून देतात. आणि जर तुम्हाला फ्रीमध्ये शिकायचं असेल तर हा मी तुमच्यासाठी कोर्स घेऊन आलेली आहे. आणि ज्यांची कोणाची इच्छा असेल, ज्यांना खरंच मनापासून शिकायचं आहे त्यांनी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर तुम्ही शेअर करायचा आहे की त्यांनासुद्धा या कोर्सचा उपयोग होईल. आणि कसं आहे बघा, हा कोर्स जर तुम्ही एकदा व्यवस्थित बेसिक समजून घेतला तर तुम्हाला पुढच्या कोणत्याही फॅशनचं, कोणत्याही डिझाईनचं ब्लाऊज जर तुम्हाला करायला सांगितलं तर तुम्हाला कधीच अडचण येणार नाही किंवा तुम्हाला मनातून घाबरायला होणार नाही. कारण बऱ्याच अशा ताईंच्या मला कमेंट येतात की आमचा कोर्स झालेला आहे पण अजूनसुद्धा आम्हाला मुंडा घेराचं जेव्हा मार्किंग करतो तेव्हा आम्हाला अजून असं म्हणजे कॉन्फिडन्स नाही आहे की हां बाबा आपण हा कट केलेला मुंडा प्रॉपरच येणार आहे. तर हा जो कॉन्फिडन्स आहे, हा जो आत्मविश्वास आहे तो तुम्हाला या बेसिक कोर्स जर तुम्ही परफेक्ट केला तर तुम्हाला यातून येणार आहे. आणि म्हणूनच तुमच्यासाठी हा मी बेसिक कोर्स अरेंज केलेला आहे. तर या कोर्समध्ये आपण पहिल्यांदा बघणार आहोत बेसिकपासून, म्हणजे मी तुम्हाला इथून सुरुवात करणार आहे. बघा तुम्ही आता हा कोर्स करणारे बरेच जण, तुमचं काहींचं अगोदरही झालेला असेल कोर्स कुठे ना कुठेतरी, काही तुम्हाला बेसिक माहिती आहे हे गृहीत धरा तुम्ही तुमच्यासाठी. पण जे कोणी जे पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघतायत आणि ज्यांना म्हणजे शिकायचं आहे पण त्या आपल्या या फील्डमधलं त्यांना काहीच माहीत नाही आहे की टेप, मेजरिंग टेप म्हणजे काय किंवा शिलाईसाठी कोणकोणत्या साहित्य लागतं किंवा कशा पद्धतीनं ते मोजलं जातं, अंगावरचं मेजरमेंट कसं घ्यायचं असतं, या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी नवीन असणार आहेत. आणि इथून आपण बेस सुरू करणार आहोत. तर पहिल्या प्रथम आपण याच्यामध्ये बघणार आहोत ते मेजरिंग टेप, कारण इम्पॉर्टंट आहे तो की ज्याच्यामुळे आपल्याला पुढचे सगळ्या गोष्टी त्याच्यावर अवलंबून आहेत. जर तुम्ही प्रॉपर मेजरिंग टेप बघायला शिकलात तर तुम्ही व्यवस्थित मार्किंग करू शकाल किंवा व्यवस्थित मेजरमेंट घेऊ शकाल आणि त्यानंतर तुमचं त्याच्यावर कटिंग अवलंबून असणार आहे. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला मेजरिंग टेपची माहिती घ्यायची आहे आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बॉडी मेजरमेंट घेता आलं पाहिजे आणि तेही प्रॉपर. ते कशा पद्धतीनं घ्यायचं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मेजरिंग टेप आणि बॉडी मेजरमेंट हे दोन आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि इथून पुढचे जे व्हिडिओ असणार आहेत ते step by step आपण पुढचं जसं जसं मी घेणार आहे ते तुम्हाला त्या त्या वेळेला एक्सप्लेन करेन की आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय शिकणार आहोत ते. तर साधारण मी तुम्हाला एक छोटीशी कल्पना देऊन ठेवते की बेसिकमध्ये आपण पहिल्यांदा मेजरमेंट ड्रॉ करायचे कसे, त्याचबरोबर आपण कोणतं ब्लाऊज शिवणार आहे त्याच्यासाठी ड्रॉइंग कशी बनवायची हे पहिला म्हणजे थोडक्यात तुम्ही स्केच बनवायला शिकायचं आहे फर्स्टमध्ये, बरोबर. त्याच्यानंतर तुम्हाला वन टक्स ब्लाऊज मार्किंग दाखवणार आहे मी. तुम्ही पहिल्यांदा कोणतंही आपलं कपड्यावरती कटिंग घ्यायचं नाही आहे, तुम्ही स्टार्टिंगला फक्त तुम्ही पेपर कटिंग करत राहायचं आहे, प्रॅक्टिस करत राहायची आहे. दररोज 3-4 वेळा तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे, अशा पद्धतीनं तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. तर हे झालं one tucks. Four tucks blouse घेणार आहे. त्याचबरोबर एक साधं फोर टक्स नंतर आपण एक katori blouse आणि एक princesscut blouse अशी ही ब्लाऊज आपण या बेसिकमध्ये शिकणार आहोत. तर बघा या स्टेपने आपण जाणार आहोत. ज्यांना कोणाला तुम्हाला वाटते की हा कोर्स करणं गरजेचं आहे किंवा ज्यांना माहीत नाही आहे की बाबा अशा पद्धतीनं कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे आणि तोही फ्रीमध्ये, तर तुम्ही आपल्या या कोर्सची लिंक आहे ती तुम्ही शेअर करू शकता आपल्या चॅनल्सला त्यांच्यापर्यंत आणि त्यांनासुद्धा याचा फायदा होऊन देऊ शकता. तर बघा केलं तर सगळं आहे, त्यामुळं केलं आधी केलं पाहिजे, बरोबर. तर चला करायला सुरुवात करूया. तर मी आता तुम्हाला पहिला प्रथम दाखवते बॉडी मेजरमेंट. हां, पहिला बॉडी मेजरमेंट दाखवते आणि मग मी तुम्हाला याच्यावरती वहीवरती नेऊन तुम्हाला तिथे टेपची पूर्णपणे माहिती देते तुम्हाला. ओके, तर आता इथेच आहोत तर आपण पहिल्यांदा मेजरमेंट बघून घेऊया की कसे घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित बघा, नोट डाऊन करून ठेवा आणि तुम्ही तुमचे स्वतःचे मेजरमेंट 4 वेळा घ्यायचे आहेत. पहिली स्टेप, 4 वेळा तुम्ही तुमचे स्वतःचे मेजरमेंट घ्यायचे आहेत ज्या पद्धतीने मी आत्ता दाखवत आहे. पहिलं मेजरमेंट लिहून घेतल्यानंतर ते पेज तुम्हाला फोल्ड करून ठेवायचं आहे आणि नंतर दुसऱ्या पेजवर पुन्हा मेजरमेंट घ्यायचे आहेत. ओके, हे 4 वेळा करायचं आहे आणि नंतर लास्टला तुम्ही चेक करायचं आहे की आपलं कुठलं मेजरमेंट तेवढंच आलं आहे की त्याच्यापेक्षा काही वेगळं आलेलं आहे. जेव्हा तुमचे चारही वेळेला मेजरमेंट सेम असतील त्यावेळेला तुम्ही मेजरमेंट घ्यायला प्रॉपर शिकलात एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि जर तुमची मेजरमेंट बदलत असतील तर समजायचं की आपण कुठेतरी मेजरमेंट घ्यायला चुकतो आहोत, बरोबर. तर या पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा मेजरमेंट घ्यायची प्रॅक्टिस करायची आहे आणि स्वतःचेच मेजरमेंट घ्यायचे आहेत. दुसऱ्यांचे ब्लाऊज आपण नंतर शिकणार, पहिल्यांदा आपण आपलं स्वतःचं ब्लाऊज शिकायचं आहे करायला. ओके, तर पहिल्यांदा आपण मेजरमेंट घेत असताना उंचीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर उंचीचं मेजरमेंट घेत असताना बघा स्टार्टिंगला हे जे आपलं शोल्डर आहे त्या शोल्डरचा सेंटर पॉईंट बघायचा. इथे शोल्डरचा सेंटर, हे आपलं शोल्डर आहे तर शोल्डरचा हा सेंटर मिडल पॉईंट येईल. तर मिडल पॉईंटला आपला टेप ठेवायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला उंचीचं मार्किंग घ्यायचं आहे पहिल्यांदा. ओके, तर टोटल उंची तुम्हाला किती हवी आहे तर इथून बघा हे जे आपला चेस्ट आहे, चेस्टच्या थोडंसं खाली आपल्याला आतमध्ये टेप देऊन घ्यायचा आहे आणि देऊन घेतल्यानंतर जिथंपर्यंत येत आहे तिथून खाली, आता इथे मी मार्किंग घेतलं आहे तिथे बघते तर 14.5 आलेलं आहे. ओके, तर 14.5 पासून खाली आपल्याला 2 इंच ते 1.5 इंच जास्तीचं घ्यायचं आहे, कारण खाली क्रॉसपट्टीसाठी, बरोबर. हे आपलं झालं लोअर चेस्टचं मार्किंग जे आपण चेस्टच्या खाली घेतलं आणि तिथून खाली 1.5 ते 2 इंच तुम्हाला उंची ब्लाऊजची ठेवायची आहे. तर हे झालं टोटल 14.5 आपलं आलं लोअर चेस्टचं मार्किंग आणि त्याच्या खाली 1.5 इंच ते 2 इंच 14.5 आलं आहे, तर 15.5 16.5 तुम्ही 16.5 घेऊ शकतो आपण इथे, बरोबर. तर उंचीसाठी आपण 16.5 घेऊयात. त्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे शोल्डरचं मेजरमेंट. पहिल्यांदा उंचीचं मेजरमेंट बघितलं, उंची आपली इथे आली 16.5, बरोबर. आणि 16.5 इथे तुम्ही लक्षात ठेवा, इथे आपण लागलंच घेरचं पण मार्किंग करून घेऊयात. जिथे आपली उंची फ्रंटची आलेली आहे तिथूनच आपल्याला हा टेप ठेवून घ्यायचा आहे. इथे अगदी टाईट मेजरमेंट घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही हात असा वर केला तरी इथून कापड वरती पण नाही झालं पाहिजे, इतकं टाईट फिटिंगचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर इथे आलेलं आहे आपलं 31.5 आलेलं आहे. ओके, हे लिहून ठेवायचं आहे तुम्ही तुमच्या याच्यावरती, तुमच्या वहीमध्ये. आणि यानंतर आपण बघूयात चेस्टचं मार्किंग. तर चेस्टच्या मेजरमेंटसाठी आपल्याला इथलं मेजरमेंट नाही घ्यायचं आहे आपल्याला. ओके, या पद्धतीसाठी आपल्याला जिथे चेस्टचा उभार भाग आहे तिथं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर इथे बघा आलेला आहे 38.5. ओके, तर आता आपल्याला थोडंसं टाईट करून घ्यायचं आहे. ओके, थोडंसं टाईट करायचं आहे. 38.5 आले तर अर्धा इंच मी टाईट घेतलं, टोटल 38 वरती. तुमचं जे पण मेजरमेंट आलं असेल त्याच्यामध्ये अर्धा इंच टाईट मेजरमेंट तुम्हाला घ्यायचं आहे. तर चेस्ट मेजरमेंट मी 38 घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला बघायचं आहे चेस्ट ते अपेक्स पॉईंटचं मार्किंग. तर इथे तुम्ही टेप पुन्हा आपला इथे शोल्डरला ठेवायचा आहे सेंटरला. त्यानंतर दोन मार्किंग इथून घ्यायचे आहेत तुम्ही. एक म्हणजे पुढचा गळा, तुम्हाला पुढचा गळा किती इंच हवा आहे, तर मला इथपर्यंत गळ्याची उंची पुढच्या हवी आहे. तर इथून तुम्ही बघायचं आहे, टेप तुमचा इथेच राहील, या इथून सरळ इकडे गेल्यानंतर किती येते, तर इथपर्यंत गळा हवा आहे, तर इथं गेलो तर आपण हे बरोबर 7.5 इंच येते. तर इथे बरोबर शोल्डरला टेपही सेंटरला ठेवला आणि उंची बघितली तर 7.5 आलेली आहे. ओके, त्यानंतर अपेक्स पॉईंटचं मार्किंग बघायचं आहे. तर अपेक्स पॉईंट आपला आलेला आहे 10.5 वरती. इथे बरोबर शोल्डरच्या सेंटरला स्टेप ठेवायचा आहे आणि तिथून आपण अपेक्स पॉईंटचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर 10.5 आलेलं आहे. अपेक्स पॉईंटचं मार्किंग केल्यानंतर आपल्याला अपेक्स टू अपेक्सचं मार्किंग बघायचं आहे. तर अपेक्स टू अपेक्स आपलं मार्किंग आलेलं आहे 8 inch. Okay, apex to apex 8 inch आलेला आहे. यानंतर आता आपल्याला पुढचं मेजरमेंट बघायचं आहे ते म्हणजे शोल्डरचं. तर शोल्डरचं मेजरमेंट बघा या पद्धतीने घ्यायचं आहे. तुम्ही हे मेजरमेंट स्टार्टिंगला सुद्धा घेतलं तरी चालणार आहे. शोल्डरपासून शक्यतो सुरुवात करायची मेजरमेंट घ्यायला. तर बघा इथे शोल्डरला इथे टेप प्रॉपर इथे ठेवायचा आहे आणि तुमचा जो हा हात आहे, ही बोटं ती बरोबर या इथे जिथे माझा हा फोल्ड झालेला आहे पोर्शन तिथून बरोबर या पद्धतीने घ्यायचा वरती. ओके, इथून या पद्धतीने इथे आला आणि या बाजूचं मार्किंग या पद्धतीने इथे घ्यायचं आहे. तर इथे आल्यानंतर किती पॉईंट आलेला आहे तर ते बघायचं आहे आपल्याला. तर हे आलेलं आहे 14.5 इंच. ओके, या पद्धतीने शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे. ओके, शोल्डर आपलं मार्किंग झालं. याच्यानंतर आपल्याला रेडी शोल्डर किती हवं आहे तर हे आपलं शोल्डरचं मेजरमेंट आलं. इथून टेप ठेवायचा आणि इथे कस्टमरला विचारून घ्यायचं आहे की तुम्हाला रेडी शोल्डर म्हणजे इथून इथंपर्यंत जी पट्टी असणार आहे ती किती इंचांची तयार हवी आहे. तर नॉर्मली 2.5, 3, काही वेळेला 2 इंच, 1.75 इंच, 1 इंच, 1.5 इंच, अर्धा इंच इथंपर्यंत सुद्धा शोल्डर असू शकतं. तर त्या पद्धतीने तुम्ही कस्टमरला विचारून घ्यायचं आहे आणि ते तुम्ही नोट डाऊन करून ठेवायचं आहे. बॅक गळ्यासाठी आपल्याला बघायचं आहे की त्यांना पाठीची पट्टी खालच्या बाजूची किती इंच उंचीला हवी आहे ते विचारून घ्यायचं आणि त्यानुसार जो वरती राहणार आहे पोर्शन तो आपला गळ्याचा उंचीचं मार्किंग राहणार आहे. ते तुम्हाला मी गळा कटिंगच्या वेळेला ते सांगेन की कशा पद्धतीने घ्यायचं आहे. आता यानंतर मेजरमेंट लागणार आहे ते म्हणजे आपल्याला स्लीव्ज. तर स्लीव्हची उंची आपल्याला जिथे आपण शोल्डर मार्किंग केलं तिथेच आपल्याला ठेवायचं आहे आणि या पद्धतीने टेप पकडायचा आहे. टेप आपणच आपल्या हातात खालच्या बाजूला पकडायचा आणि जेवढी उंची आपल्याला हवी आहे ती मार्क करून घ्यायची. तर इथे बघा कोपऱ्यापर्यंत जर उंची हवी असेल तर या पद्धतीने मी हात दुमडून बघणार आहे की मला कुठंपर्यंत प्रॉपर येते. तर असा टेप ठेवल्यानंतर मला साधारण 10.5 इंच उंची प्रॉपर मिळते, कारण 10.5 नंतर खाली दुमडलेला पोर्शन येतोय, मग तिथेपर्यंत मला नको आहे. तर जिथपर्यंत हात फोल्ड प्रॉपर होतोय तेवढीच उंची मला हवी आहे. तर इथे मी 10.5च्या उंचीचं कोपऱ्यापर्यंतचं माप घेईन आणि त्यासाठी मला 3 मेजरमेंट लागणार आहेत. ते म्हणजे हात उंचीचा 5 वरती माझा दंडघेर किती असेल आणि उंचीच्या 8 वरती माझा दंडघेर किती असेल. तर ही दोन्ही मेजरमेंट आपण बघून घ्यायचे तीनही, म्हणजे 5, 8 आणि 10, 10.5 वरती राऊंड आपल्याला मार्क करायचा आहे. तर 5 जिथे आलं तिथं आपल्याला या पद्धतीने टेप ठेवायचा आणि मार्क करून घ्यायचा आहे. तर 5 वरती मेजरमेंट आलेलं आहे 12.25 आणि 8 वरती मेजरमेंट आलेलं आहे आपलं 11.5, 11 इंच आलेलं आहे आणि 10 वरती मेजरमेंट आलेलं आहे 10 इंच. हे बघा 10 लेंथ बघा, जिथे आपण इथे मार्किंग केलं होतं तिथं आपल्याला शोल्डरपासून बॅकला या पद्धतीने टेप ठेवून घ्यायचा आहे. इथंपर्यंत आपल्याला उंची बॅकची, मगाशी आपण टेप इथे पुढच्या उंचीला धरलेला त्यावेळेला इथंपर्यंत आपला आला होता, बरोबर. तर तीच उंची आपल्याला इथे बघायची आहे की किती आली आहे. तर इथे बघितल्यानंतर आपल्याला प्रॉपर 14 इंच उंची मिळालेली आहे, म्हणजे बॅकची उंची आपल्याला 14 इंच हवी आहे. तर या पद्धतीने आपलं हे मेजरमेंट देऊन घ्यायचे आहेत. तर चला तुम्ही सुद्धा याच पद्धतीने मेजरमेंट घ्यायचे आहेत. आणि जर तुम्हाला काही शंका असेल, तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला चॅनलची आपल्या इंस्टाग्रामची लिंक देते, त्यामध्ये तुम्ही मला DM करू शकता की जर काही तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्यावरती आपण नक्कीच काही ना काहीतरी सोल्युशन मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. तर चला आता आपण बघूया मेजरिंग टेप कशा पद्धतीने बघायचा असतो. तर आता आपण मेजरिंग टेपची माहिती घेऊया. तर याच्यामध्ये मी तुम्हाला इथे डायग्रॅम पण करून दाखवलेली आहे आणि याच्यावरती मी तुम्हाला समजवणार आहे. याच्यानंतर आपण टेपवरती पण बघणार आहोत की कशा पद्धतीने मेजरिंग टेप बघायचा असतो. तर याच्यामध्ये बघा, जो आपला मेजरिंग टेप असतो त्याचे इथे हा 1 इंचापर्यंत जो आहे भाग, हा 1 इंचापर्यंत इथंपर्यंत, तर त्याचे हे मी डिव्हाइड केलेलं आहे. तर हा जो आहे सुरुवात 0 असते तिथून सुरुवात होते आणि त्यानंतर जो आपला एक पॉईंट येतो त्याच्या पुढे एक लाईन, तर ती असते आपली एक सूत. ओके, त्याच्यासाठी मी इथे तुम्हाला मार्क करून दिलेला आहे की त्याला सूत म्हणतात. त्यानंतर दुसरी लाईन असते, याच्यावरती जर तुम्ही बारकाव्याने बघितला तर तुम्हाला 1 ते 2च्या मध्ये दाखवते. समजा हा आपला 0 आपण पकडला हा, तर इथून जी ही एक लाईन येणार आहे याला आपल्याला बोलायचं आहे एक सूत. ओके, त्यानंतर ही जी दुसरी लाईन आहे थोडीशी मोठी असते लाईन, थोडीशी पहिल्या लाईनपेक्षा, तिथंपर्यंत जे ही लाईन आहे ती आहे पाव इंचांची. ओके, जे मी इथे तुम्हाला पाव इंच दाखवलेलं आहे. याच्यानंतर बघा जी आपली दुसरी लाईन आहे त्याच्या पुढे जिथं आपण पाव इंच घेतलं त्याच्या पुढे एक छोटी लाईन आहे, तर त्या लाईनला आपल्याला ते पण एक सूत अंतर असणार आहे, बरोबर. हे जसं एक सूत आलं इथून इथंपर्यंत, तसं इथून इथंपर्यंत एक सूत अंतर आहे ते. आणि या लाईनच्या पुढे जी मोठी लाईन येते त्या लाईनला असणार आहे आपलं अर्धा इंच मार्किंग, बरोबर. तर इथे बघा या टेपवरती ही जी लाईन आहे ही आपली असणार आहे थोडी मोठी आहे, ती अर्धा इंचाची. त्यानंतर त्याच्या पुढे सेम अजून एक बारकी लाईन येईल, ती एक सूतचं अंतर असेल, त्याच्या पुढे थोडीशी मोठी लाईन असेल तर त्या लाईनचं अंतर असणार आहे पाऊण इंच, त्याला पाऊण इंच बोलतात. त्यानंतर त्याच्या पुढे एक छोटी लाईन येते, हे अंतर एक सूत असतं दोन्हींच्या मधलं, आणि इथून इथंपर्यंत आल्यानंतर एक मोठी लाईन येते जी अर्धा इंचाची आहे, तिच्यापेक्षा थोडीशी छोटी असते, तर ते येईल आपलं टोटल 1 इंच, बरोबर. तर हे 1 इंचाचे टोटल आहेत हे आपले 4 भाग पडतात. एक म्हणजे पाव इंच, त्यानंतर पुन्हा पाव इंच प्लस केलं की अर्धा इंच, आणि अर्ध्यामध्ये अजून पाव इंच प्लस केलं की हे आहे पाऊण इंच, आणि पाऊण इंचामध्ये आणखीन पाव इंच प्लस केलं की टोटल 1 इंच. तर हा आपला टोटल 1 इंचाचा पोर्शन झाला. आता तो आपल्याला 1 इंच इथे मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवलाच आहे. तर तो आता बघा कशा पद्धतीने बऱ्याच पद्धतींमध्ये वेगवेगळ्या प्रकाराने लिहिला जातो आणि तो लक्षातही ठेवला जातो. तर इथे मी तुम्हाला तो कशा पद्धतीने लक्षात ठेवायचा हे डिपेंड तुमच्यावर आहे. मी जी पद्धत कोणती वापरते तीही मी तुम्हाला सांगते की कोणती पद्धत मी वापरते. तर इथे बघा इंच इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला, आणि छेद अपूर्णांकामध्ये आणि डिजिट्समध्ये, आणि इथे आहे हे आपल्या ह्याच्यामध्ये टेलरिंग भाषेमध्ये म्हणजे जे टेलर वगैरे लोक असतात ते या पद्धतीने लक्षात ठेवतात. तुम्ही तुमच्या पद्धतीने लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू शकता. तर इथे आपण इंच बघितलं तर पाव इंच याला इंग्लिशमध्ये क्वार्टर इंच म्हणतात आणि अपूर्णांकामध्ये लिहायचं म्हटलं तर 1/4 या पद्धतीने हा नंबर लिहिला जातो आणि अपूर्णांकामध्ये लिहायचं म्हटलं म्हणजे डिजिट्समध्ये तर 0.25 असं घेतलं जातं आणि टेलरिंग भाषेत म्हटलं तर एक लाईन दिली जाते की जी पाव इंच समजली जाते. त्यानंतर अर्धा इंच याला इंग्लिशमध्ये हाफ इंच म्हणतात, अपूर्णांकामध्ये 1/2 असं लिहिलं जातं आणि डिजिट्समध्ये बघितलं तर 0.5 या पद्धतीने लिहिलं जातं आणि टेलरिंग भाषेमध्ये 2 लाईन ओढल्या की अर्धा इंच म्हणायचं. पाऊण इंच हे 3/4 इंच असं म्हटलं जातं आणि त्याचं लिहिण्याची पद्धत आहे 3 म्हणजे अपूर्णांकामध्ये 3/4 असं लिहिलं जातं आणि याच्यामध्ये 0.75 असं म्हटलं जातं आणि टेलरिंगमध्ये 3 रेषा दिल्या जातात. 1 इंच याच्यासाठी 1 इंच इंग्लिशमध्ये म्हणतात, अपूर्णांकामध्ये म्हणजे छेद किंवा अपूर्णांकाचा एकत्रित नंबर येतो त्याला 1 लिहितात तिथे आणि डेसिमलमध्ये पण एकच लिहिलं जातं आणि टेलरिंग भाषेमध्ये 1 लिहिला जातो. ओके, यानंतर 1.25 इंच, जेव्हा 1 इंच आणि पुढे सव्वा म्हणजे पाव इंच घ्यायचं असेल तर ते कसं लिहिलं जातं, 1 1/4 असं घेतलं जातं किंवा डेसिमलमध्ये म्हटलं तर 1.25 असं आणि टेलरिंगमध्ये 1 आणि पुढे 1 रेष फक्त अशा पद्धतीनं. जसं 1.5 इंच 1.5 इंग्लिशमध्ये 1 अँड अर्धा असं अपूर्णांकामध्ये आणि हे डेसिमलमध्ये 1.50 आणि इथे टेलरिंगमध्ये 1 आणि 2 लाईन या पद्धतीने लिहिलं जातं. आणि आता मी टेपवरती तुम्हाला 1.25 कसं बघायचं, मी जी पद्धत वापरते ती ही मधली पद्धत वापरते. म्हणजे मी जेव्हा जेव्हा तुम्हाला 1.25 म्हणेल किंवा 0.25 किंवा 0.50, 0.75 असं म्हणेन त्यावेळेला हे मार्किंग मला म्हणायचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीमध्ये तुम्हाला ही किंवा ही सोपी वाटत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने लक्षात ठेवू शकता. तर आता टेपवरती हे माप कशा पद्धतीने बघायचं, तर हा जो सुरुवातीचा असतो तो शून्यचा पॉईंट असतो, तिथून इथंपर्यंत हे 1 झालं, बरोबर. जे मी तुम्हाला इथून इथंपर्यंत दाखवलं की इथल्या आता काही लाईन्स आतमध्ये आहेत त्याच्यामुळे दिसत नाही, पण त्या ज्या मी तुम्हाला दाखवल्या त्याच लाईन आपल्या इथे असणार आहेत. यानंतर आता आपल्याला 1.25 इंच हवा आहे, तर 1.25 इंच या टेपवरती कसं बघायचं, तर हा एक पूर्ण, त्यानंतरची लाईन आहे एक छोटी ती एक सूत आणि त्याच्या पुढे छोटीशी त्याच्यापेक्षा थोडी मोठी लाईन आहे ती आहे ती पाव इंचाची आहे, म्हणजे 1 पासून पुढं पाव, तर ते झालं 1.25 इंच. ओके, आणि त्यानंतर समजा मला 1.5 इंच हवा आहे तर मी 1.5 म्हटल्यानंतर काय करेन, 1 पूर्ण घेईन आणि त्याच्यानंतर पाव पाव इंचाचे 2 भाग, म्हणजे हा एक पाव इंचाचा भाग आणि हा एक पाव इंचाचा भाग, असा जिथे ह्या दोन्हींच्या मध्ये ही लाईन आहे थोडी मोठी लाईन, पाव इंचापेक्षा ही अर्धा इंचाची लाईन थोडीशी मोठी असते, तर त्या इंचपर्यंत मी 1.5 इंच करणार मार्किंग. ओके, समजा 2 इंच घ्यायचं आहे मला, तर काय करेन, हे 1 आणि इथे 2 आलं, बरोबर. आता 1.7 मार्क करायचं आहे मला, तर कसं करेन मी, हे एक 1 पॉईंट म्हणजे 1 पूर्ण येणार आणि 0.7 पाहिजेत म्हणजे हे पाव इंच, हे अर्धा इंच आणि हे पाऊण इंच, तर हे 1.7 हे आलं आपलं, इथं मार्किंग येईल आपलं 1.7 म्हणजे 2च्या अलीकडे 2 लाईन, बरोबर. आणि 2 म्हटलं की पूर्ण 2 वरती येईल. आता 2.25 म्हटलं मी मार्किंग करायचं आहे तर कसं घेईन, 2.25 म्हणेन त्यावेळेला 2 पूर्ण येणार आहेत आणि सव्वा म्हणजे पाव इंच प्लस करायचं आहे त्याच्यामध्ये.
तर हे 2 पूर्ण आणि 2च्या पुढे पाव इंच घ्यायचं असेल तर ही पहिली लाईन एक सूत आणि ही जी दुसरी थोडीशी लाईन या लाईनपेक्षा मोठी आहे ती झाली 2.25ची, बरोबर. आणि आता अडीचवरती यायचं असेल तर 2.25 नंतरची ही छोटी लाईन आहे हे एक सूत अंतर येईल आणि त्याच्या पुढची लाईन ही थोडी मोठी आहे ती येणार आहे आपली 2.5 इंचांची. तर हे अडीचचं मार्किंग आपल्याला या पद्धतीने बघायचं आणि 2.75 2.75 आपलं इथं येईल, 2 त्यानंतर 3चं अंतर इथे येईल. 3.25 म्हटलं तर 3 पूर्ण आणि हे 25चं मार्किंग. 3.05 म्हटलं तर आपलं हे 3.05 इथे येणार आहे. 3.07 म्हटलं तर आपलं हे इथे येणार आहे 3.07 आणि 4 म्हटलं की इथे येणार आहे. तर या पद्धतीने ही आपली मेजरिंग टेपची तुम्हाला मी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर सेम आता याच पद्धतीने पुढचं जसं असेल तसं आता 5.25 किंवा 8.25 म्हटलं तर 8च्या पुढे पाव इंच, 8.25 म्हटलं तर कसं 8 आणि पाव इंच, तर हे येणार आहे 8.25वरचं मार्किंग आपलं. या पद्धतीने तुम्ही टेप बघायचा आहे. तर हा पूर्ण टेप असतो तो आपला 60 इंचांचा आहे. ओके, तर जवळजवळ हा हे बघा इथे 56 आहे, 57, 58, 59, 60, टोटल 60 इंचांचा असतो, म्हणजे 1.5 मीटरचा हा टेप असतो जवळ. आणि बॅक साईडला आहे हे सेंटीमीटर्समध्ये असतात. तर याच्या बाजूला आपल्याला इथे कापड मोजताना किती मीटर आहे हे आपण यावरून बघू शकतो. तर या बाजूला जे मेजरमेंट आहेत तिथे जिथे 100 येईल तिथे आपलं 1 मीटर होणार आहे. तर हे बघा याच्यावरती 90, 91, 92 इथे 100 आलं, तर हे 100 जिथं आलं तिथं आपलं 1 मीटर कापड होणार आहे. तर जर आपण याच्यामध्ये म्हणजे इंचांमध्ये बघितलं तर 39.5 आलेलं आहे, तिथे आपलं हे 100 आलेलं आहे. म्हणजे साधारण राऊंड फिगर जर पकडला तर 39 इंच कापड असेल त्यावेळेला कापड 1 मीटर असणार आहे ते इंचांमध्ये बघितलं तर. आणि इकडच्या बाजूनी 100वर जेव्हा मार्किंग तुमचा येईल 100 सेंटीमीटर तेव्हा 1 मीटर कापड, आणि सेम याच्या पुढे हा अर्धा मीटर पोर्शन असतो हा. तर या पद्धतीने हा आपला टेप आहे. आणि याच तुम्ही तुमच्या पद्धतीने मेजरिंग टेप कसं लक्षात ठेवायचा हे ठरवायचं आहे, कारण महत्त्वाचा पार्ट आहे आपल्या शिलाईमधला, कारण हे तुम्हाला मेजरिंग टेप प्रॉपर माहीत असणं गरजेचं आहे. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आता टेल याच्याविषयी हीच आता जी आपण मेजरमेंट घेतली ती मेजरमेंट आपण पेपरवरती ड्रॉ करून कशा पद्धतीने ड्रॉ करायचे आहेत ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच माहितीपूर्ण. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची.